नमस्कार, स्वागत आहे तुमचं Vishaldeep kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण तयार केलेले आहे उपवासाचे घावणे. हे घावणे आपण भगरीपासून आणि साबुदाण्यापासून तयार केलेले आहे. अतिशय मऊदार आणि नरम हे घावणे तयार होतात, चवीला अप्रतिम लागतात. त्यासोबत मी आलूची चटणीसुद्धा तयार केलेली आहे. उपवासाला नेहमी नेहमी भगरीचा भात साबुदाणा खाऊन कंटाळा येतो, तर तुम्ही एक वेळेस अशा प्रकारे हे भगरीचे घावणे तयार करून बघा. हे घावणे तयार करण्यासाठी लागणारे साहित्य: 1 वाटी भगर, 2 चमचे साबुदाणा आणि 10-12 शेंगदाणे स्वच्छ धुवून 4 ते 5 तास मी भिजत ठेवलं होतं. त्यानंतर 2 चमचे दही, तेल, मीठ, 1 आलू आणि हिरवी मिरची. हिरवी मिरची तुम्ही कमी जास्त करू शकता. आता सगळ्यात पहिले आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये चिरलेला आलू, एक हिरवी मिरची आणि जी भगर आणि साबुदाणा भिजत घातला होता तो आणि 2 चमचे दही. यामध्ये आपल्याला जास्त पाणी टाकायचं नाही आहे, जास्त पातळ हे बॅटर करायचं नाही आहे. जसं आपण आप्यासाठी इडलीसाठी करतो तसंच ठेवायचं आहे. त्यामुळे थोडं थोडं पाणी टाकूनच हे मिक्सरमधून छान बारीक पातळ असं काढून घ्यायचं आहे. आता छान आपण मिक्सरमधून थोडंसं पाणी टाकून हे बारीक करून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही, छान आपलं बारीक हे पीठ झालेलं आहे. अशाच प्रकारे जे उरलेलं आहे साबुदाणा आणि भगर ते सुद्धा आपण छान बारीक वाटून घेणार आहोत मिक्सरमधून. उपवासाला साबुदाणा खाल्ल्यामुळे ॲसिडिटी होते आणि साबुदाणा पचायलाही जड आहे. तर तुम्ही अशा प्रकारे साबुदाण्याचे आणि भगरीचे घावणे जर तुम्ही करसाल तर ते पचायलासुद्धा हलके असतात आणि चवीला पण खूप छान लागतात. लहान मुलांना तुम्ही तसेही ते नाश्त्याला खायला करून देऊ शकता. हे बघा, आता हे सर्व आपण जे वाटण आहे सर्व मिक्सरमधून छान बारीक वाटून घेतलेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया आणि 10 ते 15 मिनटं छान रेस्ट होण्यासाठी हे बॅटर छान सेट होण्यासाठी आपण ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण त्यासोबत लागणारी आलूची चटणी करणार आहोत. तुम्ही ह्या घावण्यासोबत नारळाची चटणी, शेंगदाण्याची चटणी किंवा आलूची चटणी, भेंडीची भाजीही चालते, खाऊ शकता.
आता बघा, आलूची चटणी करण्यासाठी मी एक आलू चिरून घेतला, शेंगदाण्याचा कूट, लाल तिखट, तेल आणि चवीनुसार मीठ. तुम्ही लाल तिखटाऐवजी हिरवी मिरचीसुद्धा घेऊ शकता. आता एका कढईमध्ये मी एक चमचा तेल टाकलेलं आहे. तुम्ही जर उपवासाला जिरं खात असेल तर जिरे यामध्ये टाकू शकता. आता जे आलू आहे ते आलू आपल्याला छान तेलामध्ये छान होऊ द्यायचे आहे. तुम्ही याऐवजी उकडलेला आलूसुद्धा वापरू शकता. आता यामध्येच आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत. हे छान मिक्स करून ह्याच्यावर झाकण ठेवून आलू आपल्याला छान तेलामध्ये होऊ द्यायचे आहे. झाकण ठेवून 2-2 मिनिटांनी चेक करायचं आहे. 4 ते 5 मिनिटांमध्येच आलू आपले छान शिजतात. हे बघा, आलू छान शिजलेले आहे. त्यानंतर आपण यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट टाकणार आहोत आणि शेंगदाण्याचा कूट. हे सर्व छान एकत्र करून 2 ते 3 मिनटं छान आपल्याला ही आलूची चटणी छान होऊ द्यायची आहे. हे बघा, 10 ते 15 मिनटं झालेली आहे आणि आपलं बॅटर जे आहे ते छान सेट झालेलं आहे. आता आपण याचे छान घावणे तयार करण्यासाठी घेणार आहोत. तर बघा तुम्ही जी कन्सिस्टन्सी आहे ती अशा प्रकारे ठेवायची आहे आपल्याला बॅटरची. आता तवा छान गरम झालेला आहे, तर तवा छान आपल्याला कडक गरम होऊ द्यायचा आहे. त्यानंतर याला तेल लावून घ्यायचं आहे आणि छान गरम तवा झाल्यानंतर यावरती पाण्याचा शिपका द्यायचा आहे आणि त्यानंतर जे बॅटर आहे आपलं भगरीचं ते आपण याच्यावरती टाकणार आहोत, जेणेकरून हे चमच्याला जे बॅटर आहे हे चिटकत नाही आणि घावणे आपले खूप छान जमतात. आता छान मीडियम फ्लेमवरती आपल्याला छान हे घावणे होऊ द्यायचे आहे. आता आजूबाजूने आपण छान तेल सोडून घेणार आहोत. आता एका साईडने आपल्याला छान घावणे झालेले आहे, जाळीसुद्धा खूप छान आलेली आहे. आता दुसऱ्या साईडने आपल्याला हे घावणे छान भाजून घ्यायचे आहे.
एकादशीला, आखाडी एकादशी असते, कार्तिकी एकादशीला तुम्ही अशा प्रकारे हे एकादशीचे घावणे तयार करून खाऊ शकता. नवरात्रामध्ये सुद्धा तुम्ही हे घावणे तयार करून खाऊ शकता. हे बघा, अप्रतिम कलर याला आलेला आहे आणि चवीला पण खूप छान लागतात. आता दुसरं तुम्हाला एक घावणं करून दाखवते. ज्यावेळेस आपण तवा गरम करतो त्यावरती पाण्याचा शिपका मारायचा आहे, जेणेकरून हे जे पीठ आहे हे चमच्याला चिटकत नाही आणि जे घावणे आहे ते आपले छान पतले छान असे घावणे आपले तयार होतात. त्याच्या आजूबाजूने आपण तेल सोडून घेणार आहोत आणि छान आपले जे घावणे आहेत ते छान भाजून घेणार आहोत. अशाच प्रकारे आपल्याला सर्व घावणे तयार करून घ्यायचे आहे. छान नरम असे आपले घावणे सर्व तयार होतात. एक वेळेस तुम्ही अशा प्रकारे ही रेसिपी नक्की तयार करून बघा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी Vishaldeep kitchen या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपले घावणे आणि आलूची चटणी छान तयार झालेली आहे. खूपच नरम असे घावणे आपले तयार झालेले आहे. तुम्ही हे घावणे शेंगदाण्याच्या चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता किंवा तसे पण खायला हे घावणे खूप छान लागतात. लहान मुलांना ही रेसिपी नक्कीच आवडेल. त्यांना तुम्ही तसंही नाश्त्यासाठी घावणे तयार करून खायला देऊ शकता.